माजलगाव मतदारसंघात किल्ले धारूर तालुक्याची अ, आणि माजलगावची बाँड्री असणारे दिंद्रुड शहर आणि या शहरामध्ये अनेक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे अ, जे की चर्मकार महासंघाच्या अ, सामाजिक कार्यातून त्यांचं नाव चर्चेत नेहमी असतं, त्यांचा आपण अ, सुरुवातीला परिचय जाणून घेऊया. एस पी लाईव्ह मराठीत आपले स्वागत आहे. प्रथम संपूर्ण आपला परिचय द्या.
मी भाऊसाहेब घोडके, पहिल्या प्रथम गुरु रविदास विश्व महापीठाचा राष्ट्रीय प्रवक्ता, राष्ट्रीय चर्मकार संघाचा बीड जिल्हा अध्यक्ष, भारतीय नरेंद्र मोदी संघाचा प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, मजदूर किसान संघटनेचा प्रदेशाध्यक्ष, बेटी बचाव बेटी पढाव फाउंडेशनचा प्रदेशाध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश संघटनेचा मी प्रदेश युवा अध्यक्ष, अन्य सामाजिक संघटनेवर मी काम करत आहे.
आपल्याला पहिला प्रश्न आहे की या माजलगाव मतदारसंघामध्ये अ, एक आम्ही असा भाग घेऊन आलो की माजलगाव अ, या ठिकाणी आमदारकीचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे आणि मागील काळामध्ये झालेले लोकसभेचा अ, जे काही अ, पंकजाताई मुंडे यांना पराजय स्वीकारावा लागला, याचे परिणाम विधानसभेवर काय होतील आणि विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांचा काळ कसा राहिला, याबद्दल आपल्या भूमिका सांगा.
पहिल्या प्रथम मला लोकसभेवर बोलायचं आहे. लोकसभेमध्ये आदरणीय पंकजाताई साहेब या जे अल्पशा मतानं यांचा पराभव झाला त्याला कारणीभूत सर्वस्व जनता नसून कारणीभूत जे कामाला लावलेली यंत्रणा होती ही आहे हे नाकारता येणार नाही. कारण आज जी यंत्रणा कामाला लावली होती ताईसाहेबांनी तीच यंत्रणा आज काही अपक्ष म्हणून आहेत, काही पक्षाचे तिकीट काही आहेत, काही इकडं तिकडं डगमग करत करत अपक्ष म्हणून काही जणांनी फॉर्म भरला आहे. हे सगळे लोक लोकसभेला आज जे मेहनत करतायत तीच मेहनत जर लोकसभेला घरोघर जाऊन केली असती तर ही वेळ आज आली नसती. ताईसाहेबांनी जी बी उपाययोजना, जी बी यंत्रणा राबवायची होती ती सर्वस्व ह्याच नेते मंडळीकडे दिली होती. ताईसाहेब कुठेही कमी पडलेले दिसत नाहीत, पण हेच नेते जनतेपर्यंत जायला त्यावेळेस कमी पडले होते हे तरी लक्षात येत आहे. याच्यावरून की आज यांनी काही अपक्ष आहेत, काही पक्षाचे आहेत, हे सगळं असताना जेवढे बीड जिल्ह्यात नेते तेवढे सगळे ताईसाहेबांबरोबर होते. आजी होते, माजी होते, काही सगळ्या पक्षाचे म्हणायला हरकत नाही, क्वचित काही लोक सोडले तर. याचाच परिणाम आज आजच्या विधानसभेवर होणार आहे. नक्कीच यांनी जे ताईसाहेबांनी यंत्रणा पुरवल्या होत्या त्या यंत्रणा, त्यांचे विचार, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचे विचार जनतेला माहीत होते. जे बी मतदान पडलं ते ओरिजिनल आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचाराचं, त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि ताई साहेबांचं हेच मतदान हे नाकारता येणार नाही.
बरं, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालायचे आणि सर्व जाती धर्मामध्ये पाहिलं तर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा एक देवा देवासमान फोटो घरामध्ये लागलेला आहे.
कारण का
मात्र आजची परिस्थिती जर पाहिलं तर लोकसभेला जातीपातीचं राजकारण झालंय का?
तर नक्कीच आज आजचं जर आजचा जर विचार केला तर जातीपातीचं राजकारण थोडंसं कमी झालेलं आहे. लोकसभेला जेवढं यांनी उदंड पाट एवढं म्हणजे मोठा डोंगर पेटवला होता जातीपातीचा, मराठा, ओबीसी आणि इतर काही लोक थोडं इकडे इकडे गेलेलं होतं. हे सगळं माहिती असताना, नेते मंडळी समोर माहिती असताना, सगळ्याला माहिती असताना मराठा समाजाचं मतदान कमी पडणार आहे हे सगळं माहिती असताना हे आदरणीय ताईसाहेबांच्या आदेशावरून ज्या लोकांना ताईंनी कामाला लावलं होतं, ओबीसीचे नेते असतील, एस सीचे नेते असतील, आय ओपनचे नेते असतील, या लोकांना ज्यांच्यावर ताईसाहेबांनी विश्वास टाकला होता तो विश्वास कुठंतरी कमी पडलेला दिसतोय आज तरी यांच्या विधानसभेचा जो यांचा प्रचार चाललाय या प्रचारावरून. त्याचं कारण असं आहे की ओपनचं मतदान जर पडणारच नव्हतं तर एस सीचं मतदान पडणार होतं. एस सीमध्ये अनेक जाती आहेत, ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत. वंजारा समाज किंवा धनगर समाज म्हणजे ओबीसी नाहीये, इथला माळी, सोनार, कोळी, धनगर, हटकर, चांबड जाती पर्यंत लोकसभेच्या वेळेस हे लोक जर पोहोचले असते तर नक्कीच ताई दीड लाखाच्या पुढं मताने लागल्या असत्या, असं मला म्हणायचंय. ही यंत्रणा कमी पडली, पॅटर्न काही असो पण ओबीसी आणि एस सीचं मतदान जास्त होतं हे नक्कीच माहिती होतं. माहिती असताना लोकांना विश्वासात घेतलं नाही, बऱ्याच लोकांपर्यंत लोक पोहोचले नाहीत. हे सगळ्यात मोठा फटका जो बीड जिल्ह्याला बसला, जे ताईने विश्वास टाकला होता तो जो घात झाला तो जनतेकडून नाही झाला, तो कुठंतरी ज्यांच्यावर विश्वास टाकला ही यंत्रणा यांनी कमी पाडली, ताईसाहेबांचा पराभव झाला. जे ताईसाहेब पहिल्या अकरा पंधरा जे केंद्रीय मंत्री आहेत त्या पहिल्या फळीत असत्या, आणि हजारो करोड रुपयाचं बजेट या बीड जिल्ह्याला, या मराठवाड्याला मिळालं असतं. सगळ्यात मोठं नुकसान जे झालंय हे पाच दहा वर्षे न भरून निघणारी पोकळी आहे. हे नुकसान आज भरून निघू शकत नाही. जी आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जी खंत आहे. आणि राहिला विषय लोक विधानसभेचा, याच्यामध्ये कोण निवडून येणार आहे, कोण पडणार आहे, कोणाच्या बाजूने कौल द्यायचा. मी एक सामाजिक कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी गुरुरविदास विश्व महापीठाच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना, मी अनेक माझ्या संघटनेच्या माध्यमातून मी जे बी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील महाराष्ट्रामध्ये त्यांना माझा जाहीर पाठिंबा आहे. एवढंच मी या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
या माजलगाव मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर महायुतीचे उमेदवार आहेत आज प्रकाशदादा सोळंके, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे आहेत मोहनराव जगताप आणि अपक्षही ओबीसीचे अनेक चेहरे समोर येत आहेत. तर प्रस्थापित आणि विस्थापित यांची लढत कशी होईल आणि कोणाच्या बाजूने जनता राहील आणि लोकसभेला कुठल्या व्यक्तीने असा ताईसाहेबांना धोका दिला होता, काय सांगाल याबद्दल?
तर मला असं म्हणजे मला कुणाचं नाव घेता येणार नाही, पण नक्कीच ह्यांची जी धावपळ दिसती अपक्षापासून पक्षापासून आजची जी धावपळ दिसती, हीच धावपळ जर त्यावेळेस केली असती तर नक्कीच लाख दोन लाखांना ताई लागल्या असत्या. आणि कौल कोणाला द्यायचा किंवा कोण निवडून येणार आहे असा जर विचार केला, आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचारधारेचा जो माणूस असेल, त्याच्यानंतर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या जो विचाराचा माणूस असेल, आदरणीय गडकरी साहेबांच्या विचाराचा माणूस असेल, बीड जिल्ह्याचा विषय केला तर पंकजाताईंच्या जो विचाराचा माणूस असेल आणि जे आम्हाला पंकजाताई आदेश देतील तो आदेश जनतेला मान्य आणि आम्हाला पण मान्य आहे. आणि विषय राहिला तर भारतीय जनता पार्टीने जे बी उमेदवार महाराष्ट्रात उभा केलेत त्यांना आमचा संपूर्ण सगळ्या संघटनेचा पाठिंबा आहे.
आज महाविकास आघाडीचे या ठिकाणी उमेदवार आहेत प्रकाशदादा सोळंके आणि कालच पंकजाताई यांची सभा झाली किल्ले धारूर शहरामध्ये, त्यांनी जाहीर केलं आहे की महायुती जे काही उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या, याबद्दल आपण या ठिकाणी साथ देणार का?
मला दादांच्या विषयावर मला काही बोलायचं नाही, मला एकच बोलायचं आहे, आमचं सर्वस्व पंकजाताई साहेब आहेत आणि त्यांनी जे आदेश देतील ते आम्हाला आदेश मान्य आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत होते या माजलगाव मतदारसंघातील एक नामांकित भाऊसाहेब घोडके, ज्यांचे चर्मकार संघातून मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य सुरू झालं आणि आज ते भारतीय जनता पार्टीचं काम करतात, समाजाचं काम करतात. यांचे विचार आपण या ठिकाणी जाणून घेतले आहेत. Govardhan Bade, S P live Marathi, Dind road, Beed.